सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट आलेल्या होत्या काल संध्याकाळच्या, त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत सगळ्या शेअर केलेल्या होत्या. महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे ज्या सगळ्या अपडेट तुम्हाला एक एक आठवडा अगोदर देते, दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस अगोदर देते. आणि मग डॉक्युमेंट अपलोड करायला एक ऑफिशियल वेबसाईट दिलेली होती, त्याच्यावर जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलेले होते. आणि तदनंतर अशा पद्धतीने सगळी प्रोसेस झालेली होती आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा आलेलं आहे. ते पण तुम्हाला मी सांगितलेलं होतं की तीन मार्च पासून ते पुढे होणार आहे, म्हणजे वरळी हेडक्वार्टर सुद्धा अकरा बारा तारखेपर्यंत होणार आहे. अशा पद्धतीनं कलिनाचं सुद्धा, सांताक्रूजचं सुद्धा जे काही घटक असतील, चार घटक, त्याच्यामध्ये शिपाई, चालक असेल, त्याच पद्धतीने कारागृह असेल आणि बॅट्समन असेल, अशा पद्धतीने सगळं टाइमटेबल वेळापत्रक आलेलं आहे. तुम्ही बघून घेतलाच असाल. त्या पद्धतीने वेळेवर तुम्हाला जायचं आहे. अजिबात इकडं तिकडं कोणतीही कारणे देऊ नका. या पिढीमध्ये धावपळ करत असताना स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून कोणत्याही पद्धतीने चुकीचं काही घडता कामा नये. कारण की तुम्ही तीन वर्षापर्यंत ऑफिशियल पर्सन नसताय डिपार्टमेंटचे, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे तीन वर्ष झाल्यानंतर तुम्ही ऑफिशियल पर्सन असताय. याच्या आधी पिरियडमध्ये तुम्हाला जर काय झालं तर सर्वस्व जबाबदार तुम्ही असं लक्षात ठेवायचं. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला मी सांगत असतोय, कारण की अनुभवाचे बोल आहेत म्हणून तुम्हाला बोलत असतोय. सो अशाच पद्धतीनं काल जे डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलेलं होते, डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलं होते, त्या डॉक्युमेंट अपलोड करत असताना काही डिपार्टमेंटचं पण चुकलंय अशा पद्धतीनं आणि त्याचा फटका त्या विद्यार्थ्यांना बसत आहे की काही गोष्टी चुकीच्या आहेत, की त्यांनी ज्या गोष्टी द्यायला नको पाहिजे होत्या ते दिलेल्या होत्या आणि मग विद्यार्थ्यांचा अवघड झाला विषय की कशा पद्धतीने काय करायचं. सो हे जे घटक आहे याच्यावरती तुम्हाला मी महत्वाची गोष्ट सांगतोय, जे की पेज आपल्याकडे आहे त्याच्यावरून मी तुम्हाला पहिली गोष्ट सांगतोय की कशा पद्धतीने सगळ्या प्रोसेस करायच्या आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी की एनसीएलच नाहीये, एनसीएलच नाहीये तर एनसीएल काय टाकणार हा एक विषय आहे. त्याच पद्धतीनं कास्ट सर्टिफिकेटमध्ये कास्ट सर्टिफिकेट काही कास्टसाठी एनसीएल निघत नाही तर त्याच्यासाठी काय करायचं, उमर रिझर्वेशनला काय करायचं, अशा पद्धतीनं मुलांचे जे प्रश्न होते त्याच्यावरती थोडक्यात उत्तर आपल्याला द्यायचं आहे. आणि खूप महत्त्वाचा विषय होता की जे काही भीतीचं वातावरण आहे ते आपल्याला कमी करायचं होतं. तर बघा, S S C H S C mark list जे आहे ते तुम्ही तुमच्याकडे असणारच आहे. त्याच पद्धतीने सर्टिफिकेट काल सुद्धा बोललेलं होतं की हे दोन्ही घटक लागतात. याच्या आधी पण सांगितलेलं होतं की ज्यावेळी ही भरती पडलेली होती त्यावेळी तुमचं सर्टिफिकेट आणि मार्क लिस्ट हे जे दोन्ही घटक आहेत ते कंपल्सरी असतात, तर दहावी आणि बारावीचं. सो तिथं तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं, काही विद्यार्थ्यांचे परत मेसेज आलेत की सर हे मार्क लिस्ट काय असते आणि सर्टिफिकेट काय असते, त्याला फरक समजून सांगितला आणि ते जाऊन मग काढून आणलाय आणि मग फॉर्म भरलाय. सो अशा पद्धतीने सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपण केलेलं आहे. सो त्याच पद्धतीनं H S C certificate, S S C किंवा एच एस सी सर्टिफिकेट जोडायला सांगितलं होतं तुम्हाला दहावी किंवा बारावीचा. नंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट हे ऑर आहेत, लक्षात ठेवायचं. समजलं? तर ज्या मुलांकडे दोन दोन आहेत त्यांनी दोन दोन घेऊन गेलं तरी सुद्धा चालतंय, काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही दोन दोन जरी घेऊन गेलात तरी सुद्धा चालतंय, म्हणजे हे नाही तर हे, हे नाही तर हे, अशा पद्धतीनं. सो स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे तुमचा शाळा सोडल्यास दाखला, हा शाळा सोडल्यास दाखला तुम्ही जेव्हा अकरावीमध्ये प्रवेश घेताय किंवा अदर कोर्सेसला प्रवेश घेताय त्यावेळी तिथे जमा केला जातोय. आणि जमा जरी केलेला असला तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या शाळेमधून, ज्या शाळेमध्ये तुमची दहावी झाली तिथं जाऊन तुम्ही जर परत एकदा ऍप्लिकेशन दिला तर तुम्हाला दुबार प्रत हे मिळते. ही दुबार प्रत झाल्यानंतर परत तुम्हाला लाईफ टाईम त्या शाळेतून कोणत्याही पद्धतीने शाळा सोडल्याचा दाखला मिळत नाही, लक्षात ठेवायचं.
समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं ज्यांचा शाळा सुद्धा दाखला नसेल, हरवला असेल, त्यांनी शाळेमध्ये जाऊन परत एकदा ऍप्लिकेशन करायचं आहे. ऍप्लिकेशन केल्यानंतर ती शाळा तुम्हाला एक दाखला देते, तोच दाखला डुप्लिकेट म्हणून देते. ते डुप्लिकेट जरी असलं तरी सुद्धा ते प्रत ग्राह्य धरली जाते, याची नोंद घ्यायची आहे. पण आताच्या रूल्सनुसार तुमच्या शाळेतून फक्त दोन वेळाच दाखला तुम्हाला दिला जातोय. दोन वेळा जर हरवला किंवा गेला तर परत कोणत्याही पद्धतीने दाखला दिला जात नाही, याची नोंद घ्यायची आहे. तुमच्याकडे शाळा सुद्धा दाखला नसेल, तुमचा जन्म जिथं झाला तिथं जन्म प्रमाणपत्र म्हणजे तुमचं बर्थ सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. या दोन्ही गोष्टी ओव्हर आहेत, दोन्हीपैकी एक असणं गरजेचं आहे. दोन्ही असल्या तरी अतिउत्तम आहे, लक्षात ठेवायचं. आता हे अपलोड करत असताना लक्षात ठेवायचं की एक काहीतरी अपलोड करायचं आणि विषय सोडून द्यायचा. ठीक आहे. आता Maharashtra domicile or Indian residency certificate लक्षात ठेवायचं. तर ह्याच्यामध्ये काय सांगतो, तुमच्याकडे डोमासाईल नसेल तर एज नॅशनॅलिटी सर्टिफिकेट पण आहेत, लक्षात ठेवा, ते सुद्धा इथं चालते, लक्षात ठेवायचं. काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर महाराष्ट्र डोमासाईल सर्टिफिकेट नाही आहे पण माझ्याकडे हे आहे, तर ते सुद्धा चालते, लक्षात ठेवा. समजलं, ह्या दोन्हीपैकी एक तुम्हाला भरायचं, लक्षात ठेवायचं. तर Maharashtra domicile or Indian residency certificate म्हणजे एज नॅशनॅलिटी वगैरे असते, त्याच्यामध्ये तुमचं वय, तुमचं स्टेट, तुमचं डिस्ट्रिक्ट, तुमचं तहसील, तुमचं गाव सगळे त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असते. समजलं काय म्हणतोय? असं सुद्धा एज नॅशनॅलिटी म्हणून सेंटरला एक मोठी ब्राईट लाईनमध्ये एक आहे बघा, age nationality or domicile certificate असं पद्धतीने सगळी लाईन असते, ते सुद्धा सर्टिफिकेट इथं भरू शकता, लक्षात ठेवायचं. आता कास्ट सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेटचा विषय आहे. आता या कास्ट सर्टिफिकेटला लक्षात ठेवायचं, काय भरायचं. आता ज्याच्या ज्याच्या कास्टमध्ये त्यांचा विषयच नाही, पण लक्षात ठेवा ओपनसाठी ओपनवाले काय भरणार, कारण त्यांनी प्लेनमध्ये असतात, प्लेनमध्ये असतात. आणि इथं विषय काय केला यांनी डिपार्टमेंटनं की ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे स्टार मार्क दिलेले ते कंपल्सरी केलेले आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचा अवघड झालेला आहे. स्टार मार्क जे दिले ते विद्यार्थ्यांचा अवघड झाला. आता जिथं जिथं काय नाही तिथं तुम्ही एमटी ठेवू शकत नाही, काहीतरी अपलोड करायला पाहिजे, तिथं तुम्ही एमटी डॉक्युमेंट काही अपलोड करू शकताय. एमटी लक्षात ठेवायचं, काही नसलं आता ओपनवाल्यांना कास्ट सर्टिफिकेटच नाही, त्यामुळे भरायची गरजच नाही, त्यांना कुठं आणणार सर्टिफिकेट, आणि तसला काही विषय नाही, कारण ओपन प्लेन असतात त्यांना भरायची काही गरज नाही. आता कास्ट व्हॅलिडिटीवरती विद्यार्थी घाबरलेले, तर कास्ट व्हॅलिडिटी आधी निघत नसते. ज्यावेळी तुम्ही एखाद्या government, central government, state government किंवा कुठेही लागल्यानंतर तुम्हाला ठराविक पिरियड दिला जातो ह्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी, म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र म्हणतात त्याला. तर जात पडताळणी हे विषय नंतर असतो, ज्यावेळी तुम्ही लागल्यानंतर सहा महिन्यांच्या अवधीमध्ये तुम्ही डिपार्टमेंटला देऊ शकता, याची नोंद घ्यायची. समजलं काय म्हणतोय? सो आता हे लागत नाही आणि ह्याला स्टार मार्क सुद्धा नाहीये. अजून एक गोष्ट खूप महत्वाची की वुमन सर्टिफिकेट, काही कास्टला वुमन सर्टिफिकेट आणि अलीकडे जे काही महिला हे आहे समांतर आरक्षण महिलाचं ते मिळतच नाहीये, देतच नाहीये, तर काय भरायचं? तर इथे एमटी आहे, त्याला स्टार मार्क सुद्धा नाही, तिथे काही भरू भरू नका. समजलं काय म्हणतोय? महिला आरक्षणाच्या बाबतीत एक लक्षात ठेवायचं, स्टार मार्क नाहीये, त्यामुळे हा जे काही फॉर्म आहे तो सबमिट जातो होतोय सक्सेसफुली, याची नोंद घ्यायची आहे. सो वुमन सर्टिफिकेट बद्दल सुद्धा बोललेलो आहे मी की वुमन सर्टिफिकेट अलीकडे द्यायची बंद केलेले होते, त्यामुळं ज्यांच्याकडे नाही त्यांनी टेन्शनच घेऊ नका. नंतर N C L non criminal certificate सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता काही विद्यार्थ्यांचा असा प्रॉब्लेम आहे की सर मी या कास्टचा आहे आणि माझ्याकडे असा दाखला आहे की दाखला म्हणजे जातीचा दाखला प्लस एन सी एल एकाच कागदावरती आहे, एकाच पेजवरती आहे, सर मी काय करू आणि अपलोड कसं करू? तर त्यांनी काय करायचं, कास्ट सर्टिफिकेटला पण तोच डॉक्युमेंट आहे, तो पीडीएफ अपलोड करा, एन सी एलला सुद्धा तोच डॉक्युमेंट पीडीएफ करून अपलोड करायचा आहे, तेच डॉक्युमेंट डबल अपलोड करायचं आहे, झालं, दुसरं काही करायची गरज नाही.
समजलं काय म्हणतोय? काही विद्यार्थ्यांचा असा विषय आहे की सर माझी कास्ट सर्टिफिकेट आहे पण माझ्या कास्टला एन सी एल लागत नाही, तर मी काय करू? तर त्यांनी सुद्धा काम करायचं, तुमचा जातीचा दाखला आहे तो सुद्धा कास्टच्या ठिकाणी तुम्ही अपलोड करायचा आहे आणि एन सी एल जिथं स्टार मार्क केलेला आहे म्हणजे कंपल्सरी आहे तिथं तुम्हाला तेच सर्टिफिकेट परत अपलोड करायचं आहे, परत तेच सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. आता विद्यार्थ्यांचा विषय असा आहे की हे आता सगळं डॉक्युमेंट अशा पद्धतीने सगळं अपलोड केले तर तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट केल्यानंतर ऑटोमॅटिकली अपलोड होते, तिथे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण अजून सुद्धा प्रश्न आहे की सर माझ्या एन सी एल नाही आहे आणि मी तेच सर्टिफिकेट कशा पद्धतीने अपलोड करू? एम टी जर ठेवला म्हणजे नच काही डॉक्युमेंट अपलोड करता तुम्ही जर सबमिट करायला गेला तर ते सांगते की जिथं जिथं स्टार आहे ते कंपल्सरी तुम्हाला भरावं लागणार आहे. सो तुम्हाला एक काम करायचं आहे, ज्या कास्टला एन सी एल नाही आहे त्या कास्टसाठी तुम्ही काय करायचं आहे, वरती कास्टच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तेच डॉक्युमेंट अपलोड करा, एन सी एलच्या ठिकाणी सुद्धा तेच डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, लक्षात ठेवायचं. आता एवढं सगळं केल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड होतात, त्याचा काही विषय नाही की काही विद्यार्थ्यांचं मी सुद्धा भरून दिलेलं आहे जेवढं मला पॉसिबिलिटी आहे तेवढं. नंतर अजून सुद्धा काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की सर असं असं हे हे असं वगैरे वगैरे, तर लक्षात ठेवायचं त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं की उद्या जेवढं मला रिप्लाय देता येईल तेवढं दिवसभर रिप्लाय देण्याचा प्रयत्न तुमच्यापर्यंत करणार आहे. कारण की खूप सारे मेसेज येऊन पडलेत विद्यार्थ्यांचे की सर असं आहे तसं आहे, याच्यामध्ये थोडंफार डिपार्टमेंटने इन डिटेल्समध्ये जरा फॉर्म वाढवला असतं तर बरं झालं असतं. म्हणजे कास्ट वाईज सगळ्यांचं अपलोड करणं, या कास्टमधले हे समांतर आरक्षण आणि हे डॉक्युमेंट अशा पद्धतीने टाईप्स केले असते तर बरं झालं असतं. म्हणजे ऑटोमॅटिकली सगळा डाटा आहे तो ओपन व्हायला पाहिजे होता. सगळ्यांना सरसकट एकसारखं केल्यामुळं हा मोठा प्रॉब्लेम झाला, लक्षात ठेवायचं. या डिपार्टमेंटची चुकी आहे, विद्यार्थ्यांची काही चुकी नाही, लक्षात ठेवायचं. कारण की त्यांनी हा फॉर्मॅट तयार करत असताना, ही वेबसाईट तयार करत असताना त्यांना डोक्यात यायला पाहिजे होतं की काही कास्टला एन सी एल नाहीये तर तिथं स्टार मार्क करून काय उपयोग आहे, विद्यार्थी घाबरून गेलेले आहेत. मग सिलेक्शन होईपर्यंत एवढा त्रास का म्हणतो मी, थोडंसं डोकं चालवायला पाहिजे होतं डिपार्टमेंटनं. आणि हे पेज तयार करत असताना ज्यावेळी वरती तुमची कास्ट ज्यावेळी सिलेक्टेड होते, ओपनची कास्ट सिलेक्टेड केल्यानंतर खाली ओपनचं सर्टिफिकेट अपलोडचा म्हणजे कॉलमच यायला नको पाहिजे होता, कॉलमच यायला नको पाहिजे होता. पुढच्या गोष्टी नथिंग आहेत, मग यायलाच येतच नाहीत मग ऑटोमॅटिकली. सो अशा पद्धतीने ईडब्ल्यू एस आहे तर अशा पद्धतीने, ओबीसी आहे तर अशा पद्धतीनं, त्या पद्धतीनं N T B, N T C, N T D असेल, ईडब्ल्यू एस असेल, एसईबीसी असेल, सगळं ओबीसी असेल, विजय असेल, सगळ्या गोष्टी सांगतोय. तर त्यांनी फक्त कास्ट टाकली असती आणि खाली सगळा डाटा यायला पाहिजे होता त्या कास्टच्या रिलेटेड, त्याच्यामध्ये मग समांतर आरक्षण आणि त्याच्यामध्ये एनसी सर्टिफिकेट आणि बाकी सगळ्या गोष्टी, हे असं करायला पाहिजे होतं, पण त्यांनी केलेलं नाही. जसं सेंट्रल गव्हर्नमेंटला फॉर्म भरत असताना टीसीएस आणि आयबीपीएस करते बघा की कास्ट टाकले की बाकी सगळ्या डिटेल्स येतात, हे असं पाहिजे होतं. यांनी काय केलंय, सरसकट एक केल्यामुळे हे विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत आणि विद्यार्थी घाबरून गेलेले आहेत. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळालं असेल की काय करायचं आहे, काय करायचं आपल्याला, समजलं काय म्हणतोय. सो अशा पद्धतीनं जे जे डॉक्युमेंट तुम्ही भरलाय ते ते डॉक्युमेंट तयार करून ठेवा. तीन तारखेपासून तुम्हाला डॉक्युमेंटला बोलवलेलं आहे, त्या डॉक्युमेंटवरती अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ बनवणार आहे, कारण की अठ्ठावीस तारखेपासून मी मुंबईमध्ये आहे, जेवढं काही करता येईल तेवढं तुमच्यासाठी करणार आहे. थोडासा फ्री स्पेस आहे मला, सो तिथं जेवढं व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत संबोधन करता येईल तेवढं संबोधन शंभर टक्के करणार आहे. अठ्ठावीस ते तीन मी मुंबईला आहे, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन. ज्यांना ज्यांना भेटायचं त्यांनी त्यांनी येऊन भेटू शकताय. त्यांनी ज्यांनी मला डॉक्युमेंटचा बंच आहे ते दाखवू शकताय. क्रॉस व्हेरिफिकेशन अगदी फ्रीमध्ये करून देईन, कोणत्याही पद्धतीने कोणतेही शुल्क नसणार आहेत. आणि तिथं काही पर्याय आहेत का हे पण तुम्हाला सांगून तुमच्यापर्यंत सपोर्ट करण्याचं काम शंभर टक्के करणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा जो व्हिडिओ होता की सर काय करू, कसं करू, भीती वाटते, माझ्याकडे हा असं नाही तसं नाही, तर त्यांनी त्यांनी मी जे मगापासून सांगितलं त्या पद्धतीने करा. तिथे गेल्यानंतर मग ते म्हणतील की असं काय केलं, तर त्यांना सांगा की आमचे एन सी एल निघतच नाही तर आम्ही काय करू, कुठला कागद अपलोड करू, आमची कास्ट अशी अशी आहे, कास्ट व्हॅलिडिटीचा विषय वेगळा आहे, स्टार मार्क नाही आहे, त्यामुळे विषय तिथे येत नाही, कारण त्याला सहा महिन्याचा पिरियड असतोय. वुमन्स रिझर्वेशन सर्टिफिकेट ह्या अलीकडे देणंच बंद केलेलं, तर काय भरू, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. घाबरून जायची गरज नाही. समजा इथे एक दोन गोष्टी चुकल्या, इथे एक दोन गोष्टी चुकल्या तर काय फरक पडत नाही, तुम्हाला काय डिस्क्वालिफाय करत नाही. तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असताना तुमचं सगळ्याच्या सगळं परत व्हेरीफाय करणार आहेत, कारण की हे काम डिपार्टमेंटचं होतं, ते काम तुमच्याकडून करून घ्यायला, एवढाच फरक आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ते तुम्हाला काय फासावरती लटकवणार नाहीत किंवा तुम्हाला डिस्क्वालिफाय करणार नाहीत, त्यामुळे घाबरून जायची गरज नाही, घाबरून जायची गरज नाही. ह्याच्या आधी डिपार्टमेंटची जी लोक होती, फॉर एक्झाम्पल आपल्या मॅडम होत्या, दोन वेळा मुंबईच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला होत्या, तुम्हालाही माहित आहे. सो अशा पद्धतीनं हे काम होतं डिपार्टमेंटचं की त्यांनी सगळं ते भरून घेऊन सगळं सबमिट करायचं. हे काम थोडंसं कमी केलंय आणि आठ आठ दिवसामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं पूर्ण होणार आहे. तीन तारखेपासून सुरू, आठ अकरा तारखेपर्यंत पूर्ण. अशा पद्धतीनं आठ आठ दिवसामध्ये, नऊ नऊ दिवसामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण करून पुढची प्रोसेस लवकर लवकर करायची आहे, दुसरं काहीच नाहीये. समजलं काय म्हणतोय? सो ज्या विद्यार्थ्यांना अजूनही शंका असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती किंवा टेलिग्राम चॅनल आहे, ह्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि पर्सनल मेसेज करू शकताय. जेवढं होता येईल तेवढं विद्यार्थ्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न मी करतोय. सो चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशनसाठी पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक सुद्धा करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी तर संपतोय. तोपर्यंत धन्यवाद.